आज नीरा ग्रामपंचायतीसमोर तीस तारखेपासून ग्रामपंचायतीच्या बेकायदेशीर कामांच्या विरोधात अकबरभाई सय्यद यांनी तीस तारखेपासून उपोषण सुरू केलेलं आहे आणि आज जवळजवळ तिसरा दिवस आहे त्यांचा. आत्ता जर तुम्ही पाहिलं तर त्यांची प्रकृती खालावलेली आहे. आत्ता पी एस सीचे डॉक्टर या ठिकाणी येऊन त्यांना सलाईन लावलेली आहे. खरं तर प्रशासनाला लाज वाटली पाहिजे की लोकशाही मार्गाने जर एखादा कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता एखाद्या गावामध्ये जर चुकीच्या पद्धतीने कामं होत असतील आणि त्याच्या विरोधात जर उपोषणाची वेळ येत असेल तर हे दुर्दैव आहे. नीरा गावामध्ये आज जे कामं चाललेले आहेत, मग तुमचं मस्जिदकडे जाणारा रस्ता असेल, चौक सुशोभीकरण असेल, ग्रामपंचायत कार्यालयाचं सुशोभीकरण असेल, हे मोठ्या गावांना नाव नागरी सुविधा या हेडमधून कामं सुरू आहेत. खरं तर हे चुकीच्या पद्धतीने त्यांच्या मुदती संपलेल्या आहेत. पी डब्ल्यू डीच्या काही परवानग्या असतात त्या घेतलेल्या नाहीत. जर एखादं काम करायचं असेल तर स्वतः जागा ही मालकीची लागती, परंतु रस्त्यामध्ये ही कामं चाललेली आहेत. भविष्यामध्ये जर ते बुवासाहेब चौकामध्ये जे चौक सुशोभीकरण केलेलं आहे, जर एखादी व्यक्ती त्या ठिकाणी जर धडकून काय अपघात झाला तर याला जबाबदार कोण? आम्ही ग्रामपंचायत, मी सदस्य असल्याने मी सुद्धा ग्रामपंचायतमध्ये विरोध केला होता की तुम्ही जर काम करत असाल तर सगळे कागदपत्र परवानग्या घेऊनच आपण कार्यक्रम हा का काम केलं पाहिजे. परंतु कुणालाही न विचारता स्वतःच्या जोरावर मीच मालक, मीच सरपंच, मीच गावचा पुढारी या पद्धतीने माझं कुणीही बंद करू शकत नाही. स्वतःच्या मनमानी पद्धतीने हा खरं तर काम चालू आहे, त्याला लोकांचा तीव्र विरोध आहे. आज उपोषणकर्त्यांच्या बरोबर आम्ही गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी आहे, कारण चुकीच्या पद्धतीने जर काम होत असेल लोकशाही मार्गाने सामाजिक कार्यकर्ते असतील, सचिन मोरे असतील, अमोल साबळे असतील, टिके मामा असतील, असे अनेक जण त्यांच्याबरोबर आहेत. कारण गावामध्ये गावाला कोण मालक राहिलाय का किंवा कुणा विचारायचं कोणाला? ग्रामपंचायतीला जर कामाबद्दल विचारलं तर ग्रामपंचायतकडे त्या ठिकाणी टेंडर प्रोसेस असेल किंवा एस्टिमेट असेल, मिळलं गेलं नाही. म्हणूनच खरं तर गेली पंधरा दिवसापासून अकबरभाई त्या ठिकाणी या कामाचे टेंडर मागत आहेत.
एस्टिमेट मागत आहेत आणि त्याच्या परवानग्या काय असतील ते कागदपत्र मागत होते, परंतु अद्याप त्यांना मिळालेले नाहीत. गेले दोन तीन दिवसापासून उपोषण करत असताना बांधकाम विभागाचे काल गीते साहेब आणि नलवडे साहेब या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी ते अंदाजपत्र, हे कामाचे एस्टिमेट, बाकीचे काही कागदपत्र पाहिल्यानंतर त्यांना त्यामध्ये त्रुटी आढळल्या आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की चुकीच्या पद्धतीने काम चालू आहे, आम्ही ताबडतोब हे काम थांबवायचं पत्र देतो. परंतु आंदोलनकर्त्यांचं म्हणणं होतं की नुसतं थांबून नाही, आता काम पूर्ण झालंय, तुम्ही ते काम अतिक्रमण आहे तर तुम्ही ते पाडूनच या, मग आम्ही आंदोलन स्थगित करतो. परंतु त्यांनी तसं उत्तर आम्हाला सांगितलं. त्यांनी सांगण्यात आलं की आम्ही त्याला चौकशी समिती बी डी ओ मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बाहेरच्या अधिकाऱ्यांची चौकशी समिती नेमू आणि त्या ठिकाणी चौकशी करून नंतर कारवाई करू. परंतु कामं झाल्यानंतर चौकशी समिती नेमून काय उपयोग आहे? आज पंधरा दिवसापूर्वी अकबरभाई सय्यदनी तक्रार केल्यानंतर बी डी ओ पालखीच्या काळ्या काळाच्या दरम्यान या ठिकाणी आल्या होत्या आणि त्यावेळेस आम्ही सर्वजण भेटलो की मॅडम असं असं कागदपत्र चुकीचे आहेत किंवा परवानग्या नाहीत, टेंडर चुकीच्या पद्धतीने केलेत, मनमानी मॅनेज करून हे कामं चाललेत. आता हे जर कामं पाहिली तर ह्या कामाचं टेंडर माळेगाव गावामधला तावरे ह्या नावावर आहे, परंतु अद्याप हा कॉन्ट्रॅक्टर निरा गावात कुठं कामं चाललेत ह्याला माहीत नाहीत, त्याच्या नावावर कोण करतंय ही सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि हे कामं करत असताना लोकांच्या हिताची कामं पाहिजेत. आज जर रस्ता जो मस्जिदकडे जाणारा होता तो खुला करण्यासाठी त्यावेळेस लोकांना आंदोलन करावं लागलं आणि आज तो त्याच रस्त्यामध्ये ओपन जिम त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम चालू आहे. लोकांचा विरोध असताना सुद्धा त्या ठिकाणी ग्रामपंचायतीने दखल न घेता जबरदस्तीने काम चालू आहे. त्यामुळंच खरं तर हे आंदोलनाची वेळ आलेली आहे. आज या ठिकाणी विस्तार अधिकारी सुद्धा येऊन गेले, पण एक कुठलाही जबाबदार अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. आज जर पाहिलं तर अकबरभाई सय्यद यांची खरंच प्रकृती खालावली आहे, त्यांची तब्येत बरोबर नाही, परंतु प्रशासनाला जाग येत नाही आणि त्यासाठी आता सर्व या ठिकाणी ग्रामस्थ आहेत. उद्या ग्रामपंचायतीला टाळेठोक आंदोलन सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येणार आहे की प्रशासनाला जाग यावी म्हणून खरं तर हे उद्या ग्रामपंचायत ऑफिसला टाळेठोक आंदोलन करण्यात येणार आहे. धन्यवाद.
आता म्हटलं छत्री घालते डोक्यात, तुम्ही घालताय छत्री म्हटलं डोक्यात.